काल अमित शहाला आढावा घेतला आहे.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये 2 दिवस अमितभाई शहा यांचा दौरा आहे. काल नागपूर आणि संभाजीनगर, आज नाशिक आणि कोल्हापूर असे 2 दिवस भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख कार्यकर्त्यांसाठी दौरे आयोजित करण्यात आले होते. बूथ प्रमुखापासून तर जिल्हा अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी, आमदार आणि खासदार जवळपास 1000 कार्यकर्त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये अमितभाईंनी मार्गदर्शन केलं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरी अपेक्षित यश मिळू शकलं नाही तरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष मिळून पुन्हा विधानसभेवर भगवा ध्वज फडकू असा संकल्प कालच्या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी दिला आणि आम्ही मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये अमितभाईंना शब्द दिला की पहिल्याहीपेक्षा जास्त जागा आम्ही महाराष्ट्रामध्ये जिंकू आणि त्यातल्यात मराठवाडा आणि विदर्भामध्ये या जागा जिंकू. आज उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये दौरा आहे, त्याही ठिकाणी कार्यकर्त्यांनी जोरदार तयारी केली असून कार्यकर्ते उत्साहात आहे. रात्री आमची बैठक झाली. या ठिकाणी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, अमितभाई आणि पार्टीचे नेते उपस्थित होते. जागा वाटपाचा प्रश्न तिन्ही पार्ट्यामध्ये समन्वयानं सोडवला जाईल. कुठल्याही प्रकारचा वाद जागा वाटपामध्ये आमचा आणि मित्रपक्षाचा नाही. त्यामुळं यश आमच्या दृष्टीनं नक्की आहे आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये आमची सत्ता आल्याशिवाय राहणार
आरक्षण आंदोलनावर काय म्हणाले अमित?
नाही. आरक्षण आंदोलना अजेंड्यावर असा कुठल्याही प्रकारचा विषय नव्हता. आरक्षण मराठा समाजाला दिलं पाहिजे ही पहिल्यापासूनची भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. परंतु शिवसेना, राष्ट्रवादी आणि अन्य पक्षाची दुटप्पी भूमिका आहे. मनोज जरांगे पाटील जे आरक्षण मागतात ते ओबीसीतून आरक्षण मागतात आणि बार बार आम्ही मागणी करतो की राजकीय फायद्यासाठी मराठाला आरक्षण द्या असं उद्धव ठाकरे, शरद पवार आणि अन्य त्यांचे सहकारी करतायत. परंतु आमचं मत आहे की त्यांनी भूमिका स्पष्ट करावी की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ अशी भूमिका शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी जाहीर करावी. परंतु स्पष्ट भूमिका जाहीर न करता अस्पष्टपणानं बोलतात. मराठ्याला आरक्षण द्यायला पाहिजे असं शरद पवार म्हणाले, पण कोणाच्या आरक्षणाला धक्का न लागता द्यायला पाहिजे अशी त्यांची कालची परवाची भूमिका आहे आणि त्यामुळे ही भूमिका संदिग्ध आहे. भूमिका स्पष्ट करावी.